नमस्कार, मी कासेगावहून सुदाम जाधव, शंकर जाधव, राहणार कासेगाव येथून बैलपोळा मिरवणूक कासेगाव येथे पारंपरिक पद्धतीने पार पाडत आहोत. सालाबादप्रमाणे आम्ही बैल मिरवणूक करतो आणि सालाबादप्रमाणे आमच्या बैलाचे सजावट करून सकाळी 12 ते संध्याकाळी 4 पर्यंत मिरवणूक करतो. नंतर त्यांचे वर्षभर खाण्यापिण्याची व्यवस्था घेतो. आम्ही शेतकरी माणसं आहोत. आम्ही शेतकरी माणसं आहोत. शेतकऱ्याची परंपरा जपत आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सुखदेव न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.